नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
परीक्षा संपली की उन्हाळी शिबिराचे वेध लागतात. सुट्टीमध्ये मुलांचा वेळ सत्कारणी लागावा, त्याचबरोबर पुस्तकी ज्ञानाबरोबरच इतरही विविध कला प- मुलांच्यामध्ये निर्माण व्हाव्यात, या दृष्टिकोनातून सालाबादप्रमाणे चंदगड तालुक्यातील तिलारी येथे समर ॲडव्हेंचर कॅम्प आयोजित केल्याची माहिती या कॅम्पचे आयोजक यशवंत धाऊसकर यांनी सीएल माझाशी बोलताना दिली. अठरा मे ते चोवीस मे तसेच पंचवीस मे ते एकतीस मे अशा दोन बॅचेसमध्ये military obstacle, military drill, swimming, rifle shooting, archery shooting, mallakhamb, rope mallakhamb, trekking, jungle safari, zip line, rock climbing, rappelling, horse riding, fire jump या सर्वांची ट्रेनिंग व माहिती दिली जाणार असून पालकांनी व विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेण्याचे आवाहन देखील धाऊसकर यांनी यावेळी केले आहे.
जय हिंद. माझं नाव यशवंत धाऊसकर. आपल्या सर्वांसाठी सुवर्ण संधी आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही तिलारी येथे समर ॲडव्हेंचर कॅम्प ऑर्गनाईज केलेले आहे. कॅम्प हे सात दिवसाचे आहे. येत्या अठरा मे ते चोवीस मे फर्स्ट बॅच, पंचवीस मे ते एकतीस मे सेकंड बॅच. या सुवर्ण संधीचा सर्व पाल्यांनी आणि पालकांनी लाभ घ्यावा.